मूर्तिजापूर येथे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सम्राट डोंगरदिवे यांच्या राजकीय वक्तव्यावरून बौद्ध समाजामध्ये तीव्र रोष दिसून येत आहे. त्यांच्या प्रतिक्रियेवर महिलांनी निषेध नोंदवला आहे, ज्यामुळे राजकीय वातावरण तापले आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मूर्तिजापूरमध्ये राजकीय वातावरण तापले आहे. सम्राट डोंगरदिवे जे शरद पवार गटातून उमेदवारी मागत आहेत, त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना बौद्ध समाजाबद्दल केलेल्या वक्तव्यामुळे समाजात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. सम्राट डोंगरदिवे यांनी आपल्या वक्तव्यात बौद्ध समाजासाठी खूप काही केले असल्याचे सांगितले होते आणि त्यामुळे समाज त्यांच्या पाठीशी उभा असल्याचा दावा केला होता. मात्र त्यांच्या या वक्तव्यावर राजगुरुनगर येथील बौद्ध महिलांनी तीव्र रोष व्यक्त केला आहे. शुभांगीताई सरनाईक, सीमा कांबळे, रत्नमाला इंगळे, वैशाली पांढन, प्रमिला खोब्रागडे, शीला कांबळे, रंजना कोंडके, कौशल्या नाईक, लता वानखडे यासारख्या महिलांनी निषेध सभा घेतली आणि सम्राट डोंगरदिवे यांच्या वक्तव्यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. या परिस्थितीत मूर्तिजापूरचे राजकीय वातावरण अधिकच ताणले गेले आहे. प्रत्येक उमेदवार महाविकास आघाडीतून उमेदवारी घेण्यास तयार असताना सम्राट डोंगरदिवे यांची भूमिका आणि वक्तव्ये राजकीय चित्र बदलताना दिसत आहे. समाजातील महिलांचा हा विरोध निवडणुकीतील समीकरणावर परिणाम करू शकतो.